नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील शिपाई या पदाची स्वच्छता व चापल्यता चाचणी होणार आहे, तर त्या संदर्भात काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर त्या सूचना काय आहेत तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तसंच याचे गटसुद्धा तयार करण्यात आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांची स्वच्छता व चापल्यता चाचणी होणार आहे त्यांचे गटसुद्धा तयार करण्यात आलेले आहेत आणि मग त्या कोणत्या गटाची परीक्षा कधी आहे याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ज्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अर्ज केलेला आहे ना, त्या जिल्हा न्यायालयाची वेबसाईट ओपन करायची, तिथे तुम्हाला ती PDF मिळून जाईल. आणि नांदेड व पुण्याची जी PDF आहे, ज्याचे गट तयार केलेले आहेत, ती PDF मी VAJ Academy हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर मग आता त्या सूचना नेमक्या काय आहेत त्याची माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड, म्हणजे नांदेड जिल्हा न्यायालयाने दिलेली माहिती आहे. शिपाई किंवा हमाल पदासाठी भरती प्रक्रिया 2023 उमेदवारांसाठी अधिसूचना. काय सूचना आहे? तर भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत शिपाई किंवा हमाल या पदासाठी नांदेड जिल्ह्यात उमेदवारी सादर केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांचा अनुक्रमांक हाच त्यांचा परीक्षा क्रमांक किंवा आसन क्रमांक किंवा बैठक क्रमांक म्हणजेच रोल नंबर समजण्यात यावा. आता हा कोणता अनुक्रमांक, तर त्याची यादी दिलेली आहे. पहा, जी यादी मी तुम्हाला VAJ Academy या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो. तर त्या यादीमध्ये जो तुमचा अनुक्रमांक आहे तोच तुमचा आसन क्रमांक असेल. चाचणीच्या सुलभतेच्या दृष्टीने लघुसूचित केलेल्या उमेदवारांची प्रत्येकी 10 उमेदवारांच्या गटात विभागणी केली असून शेवटच्या गटात गट क्रमांक 22 18 उमेदवार राहतील. उमेदवारांची गटनिहाय यादी यासोबत अधिसूचित केली आहे. उमेदवारांनी स्वतंत्ररित्या अधिसूचित केलेल्या चाचणीच्या वेळापत्रकानुसार चाचणीस उपस्थित राहावे. आता आपण पाहूया ती यादी कशी आहे ती. तर या ठिकाणी पहा, नांदेड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पहा, बॅच 1 9/8/2024ला त्यांची चाचणी होणार आहे. म्हणजे 9 ऑगस्ट 2024 ते 13 ऑगस्ट 2024 या दरम्यान चाचणी होणार आहे. आणि वेळ आहे सकाळची 9ची वेळ आहे आणि त्याच्यामध्ये 10 जणांची यादी दिली. परत बॅच 2 सकाळी 9 ऑगस्टलाच 9चीच त्यांना पण वेळ दिलेली आहे. म्हणजे असे 10-10च्या बॅच केल्यात. आता ही यादी तुम्ही पाहून घ्या. मी VAJ Academy या टेलिग्राम चॅनलवर ही यादी दिलेली आहे. आता आजची यादी काय मी तुम्हाला दाखवत बसत नाही. इथं डेट दिलेली आहे, बॅच नंबर दिलेला आहे आणि वेळ दिलेली आहे. आता इथं 9च्या वेळेचेच आहेत बहुतांश, याच्यानंतर वेळ बदललेली असेल तर असं त्यांनी ते दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.